माय.
हाव.
मला 5000 रुपये दे की खर्चायला, आज रविवार आहे, दोस्ता संग जायचंय, जरा पार्टी फिरटी करायची.
अरे तुला शाना शाना म्हणतानी तू काय येड झालास की काय रे?
हा.
हा, चकट लेकरू झालं एवढं मोठं.
हा.
आता वरची वर शाना म्हणा गेले आणि तू लोकाय संग राहून बिघडालास.
हा, काय झालं?
5000 म्हणता तुला काय जोक वाटायलाय की काय?
हा.
हा, दोस्ताई संग जायला 5000 रुपये मिळतात, इथं काय झाड हालेलं की गळालेत की काय?
हा.
हा.
मला देशील वाटलं 5000 रुपये.
मग ती मला आवनीतच दिसाले बघ.
हा.
हे 2 रोज झालं मी पेस्ट याच्यातली काढू काढू लावाला.
हा.
आणि मला तू 5000 रुपये मागायलास, मला आवनीतच वाटाली.
हा.
आणि तुला काय येडं बिडं लागलंय काय? तुला रुपया जर पाहिजे असले तर 1 रुपया मला गाडीच्या चाका एवढा दिसालाय.
हा.
आणि तुला लईच अर्जंट काम पडलं असलं तर या बघ इथं 500च्या नोटा हाता, इथं 200च्या हाता आणि इथं 100च्या हाता, कोणतीनं पाहिजे ते आण.
हा. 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 हा.
तुला त्यानं 5 नाही 10,000 देतो.
त्या नोटानं?
हा.
अरे बापा, तू लय कडक दिसालय मग.
हा, कडकच आहे माझं.
नाही, ते 5000 बी नको आणि 10,000 बी नको.
का कडे आता आता का नको?
नको नको, ते नोटा लय भारी दाखिलीस मला.
नाही नाही, नोटा देतोच तुला.
हा.
हा.
नको.
500चे नाही देतो.
नको नको.
हा.